नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. धन्यवाद. वटपौर्णिमा आज कशी आपल्या कुंभवडे गावात साजरी करतो तो भाग मी पूर्ण तुमका या व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे शंकरवाडीत लिहिलं आहे आणि आता मंदिरात चालले शंकराच्या. आणि इकडे आता आज माणसं येणार आहेत वटसावित्री वटसावित्री आणि पूजे पूजनसाठी इकडे मंदिरात येणार आहोत. आता मी तिकडे मंदिराकडे चाललो आहे. इकडे अजून माणसं येऊची आहेत, थोडीशी थोडीशी इलेली आहेत. का दाखवतो या भागात पूर्ण. हे बघा, शंकर पार्वतीचं मंदिर आहे इकडे. हे बघा, दीपक अदम यांचं मंदिर आहे इकडे. या ह्या मंदिरात शंकर पार्वतीची मूर्ती आहे आणि लोक इकडे आता दर्शनासाठी येणार आहेत. वटसावित्रीचा आज कार्यक्रम हा आणि भाग मी पूर्ण तुमका या व्हिडिओत दाखवणार आहे. हे बघा, एक लहानसं इकडे वड हा आणि इकडे आता तिची पूजा चाललेली आहे.
बापू काय राहणार नाही ग. पार्वती कुठे गेली? गेली.
नुसतं गोल गोल फिरतंय ना.
ती खांदी वर जेवा. हा, तशी.
आता माणसांची सुरुवात होता मंदिरात हा येऊ का.
आधी इकडे गो काकी.
आता मंदिरात पूजा चालू झालेली आहे, माणसा जमत जातात मंदिरात.
हा. <laughs> दिल्या नाही नंतर ना मंदिराच्या त्यांना तर यांना काय माहित नाही.
जरा
कधी काय बरोबर नाही.
पिंडी म्हणून बस बरा वाटता.
आधी वड पूजा मग शंकराक जावा.
हलक्या होतं काय तू अजून?
अरे काय सांगणार, पहिला घोवाक देवचा लागता ना, मग देवाक देवचा लागता, म्हणून उशीर झाला.
हा, म्हणून उशीर झालो तुका यो. हा हा, आता चालू करा पूजा तुमची.
हम्म.
हे बघ, आता शंकराच्या मंदिरात सगळी माणसं येलेली आहेत आता जवळजवळ, आणि आता पूजा चालू आहे इकडे.
व्हिडिओ आपली पूजा करता मान्य करून आपली घे.
कर तू पूजा कर, तू दाखवते मी तुझी पूजा आहे.
मग नंदीक नाही ठेवतं, नंदीक नाही ठेवतं, हे नाही ना.
काय वा ठेवतात ना, ठेवतात सगळीकडे.
मग
ठेवलं आम्ही गेल्या वर्षी ठेवला.
हो.
नंतर किती
ते कोणी ठेवला नाही, पण आता ठेवलाच नाही कोणी.
काय म्हणतोय? महत्वाचं तू.
आता मगाशी पण नाणी दिलेली आहे ती.
काय
धर गुरुवी. घे आज पडो का?
नको.
होय.
कोण पण असू.
तांदूळ चांगलं चिकट. पदराला काय केला ना?
नंदी कैचे पासून तो ठेवतात नाही.
नाही.
वाना.
इकडेच ना.
भावा घे तुका पण बाकीच्या नाही ठेवायला.
पुन्हा खाता पाटणं पाया पडतात.
पाठसून पाया पडायचा. पण पाठसून ठेवला. आणि कोणतं ठेवला पाठसून अशा होईल.
काम होईल.
धर. हा फोटो घेतली धर.
अगोदर वाण धर.
वर लाव सांग वर कपडा.
वर लावले तरी पण तीच परिस्थिती आहे. पण लावा असते
ह्या उलटा काय झालं?
कसा
होय पांढरी.
हो.
मग
काय बघूया बारीकपणा कसा.
आणि
गडबडीत. थांबा थांबा तू माझ्या तू काय धर बघ. इकडे खाली एक दोन तिकडे
लग्नावर घेऊन तुका मग ठेवा ना.
हा ते भुशी करीन बघते.
बघ बघ. धर.
लावून घेते आधी.
लावून घेते मग वाना देते तुका.
हं.
घरी जायचे.
गरम आहे.
मोठी पण आहे. धरून नाही घ्या चार होतं तर सांगायचं.
असं काय पूजा असत तर घेऊन यायचा. ओके ना.
झालं साधारण.
त्याच्यात घ्यायचं
काय होता नाही.
त्याच्यातच घ्यायचं.
जोर काढून. हम्म.
हं.
हा मोठो हे त्याका बघूच आहे.
हा
होय गे वहिनी, तुम्ही तयार मी तयारच करून आणते.
तर काय आणखी कोणा कोणाचा तुमका दिलाय काय?
हा.
काय नाही राहून सर. नाही ती ह्या ताट कोणाचा?
हा माझ्या
मी नवीन धर. अननस दिसता काय बघतोय म्हणजे दिलं आता म्हणतो ना.
या ताट कोणाचा?
भात केलेला तयार. पोरगं नाही कुठे गेलं? शाळेत. हे दक्षिण शक्ती म्हणून काय?
हा आदमांच्या फणसाचो गरो केवढो मोठो.
कोणाच्या पंचाचो
आदमांच्या दिनेश आदमाच्या फणसाचो
बाबा लय जबरदस्त मोठो करू अगो. हा बघ केवढो करू तो.
बघ. गरो तो.
हा जबरदस्त मोठो करू हो. तुमच्या ती वाना बघतोय काय काय ते ताटले दाखवू गवे ना, ताटले ना काय काय आता त्यांचा बघू. यांचं घर म्हणतात लय मोठं होतं. खयच्यात पंचाचो पन्नास गो दिल्यात माझ्या पंचाचो. हे बघा दिदी दिने ह्याची गवरती म्हणतात ते. हे बघा घरी आधी बघा बघा दाखवते त्यांची. हे बघा ताटात घरे बिरे सगळे वाना तिथं तयार करून इलेत मंदिरात तिकडे. हे बघा वडाचं पूजन इकडे चालू झालेला.
एकच फुल आणलं.
हा. होतं का काय?
ताका हळद पिंजर लाव विड्या. पहिले विड्याची पूजा.
हे बघा आता वडाची इकडे पूजा चालू झालेली आहे. वड जरा लहान आहो त्यामुळे दिसत नाही असं ना बघा.
झाडाचा
हे बघा यांचो मंदिरातला आता कार्यक्रम झालेलो आणि आता इकडे वडाजवळ येतात पूजन करू का.
मास्तरीन आता गेली का?
वड लहान आहे गो, जरा मोठो होतो नाही वड.
होय तर.
हे बघा वड जरा मोडलो तो जवळ आता, त्याच्यामुळे हा लहान आहे एकदम. त्याची आता पूजा चालू आहे इकडे.
किती आंबो गाडीत नाही ना आणि
गरे बिरे भरपूर आहेत नाही आता, गरे भरपूर आहेत, आंबे कमी आहेत.
तरी होत आंबा गेल्या वर्षी नव्हते. आंबा पाचवी तर आंबा हो.
माझं पडलो वाटतं देवळात एक यो.
हे बघा आता वडाची आणि शंकर देवाची पण पूजा करून झालेली आहे. आणि आता इकडे नावा घेतात आपल्या घोवांची. आता जरा सांग, जरा हलका नाव घे बघूया.
वडाच्या झाडाला नागिनीचा फेरा, वडाच्या झाडाला नागिनीचा फेरा, रवी भरतांचे नाव घेते माझी वाट सोडा.
शाबास, मस्त.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, महेंद्ररावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
ननन आहे प्रेमळ दीर आहे हौशी, ननन आहे प्रेमळ दीर आहे हौशी, नितीनचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
धन्यवाद.
शंकराच्या देवळात शंकराच्या देवळात बेल घालते वाकून, दीपक भरतारांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
शाबास. हे बघा आता दर्शनासाठी इकडे माणसं येतात आता मंदिरात आपल्या शंकराच्या.
भर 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 असा काय माहिती
पूजा चालू झालेली आहे मंदिरात.
कोणाला सांगू नको नाव माझ्या लक्षात काही एक येत नाही.
शंकराच्या आधी नंदीची पूजा करावी.
शाबास.
हा.
हे बघा पूजन चालू झालेला. मॅडम आमच्या पूजा करतात इकडे नंदीची. मॅडम जरा इकडे बघा बघूया असं पूजताना. हां दिसो का असं ना लोकांका. आज मॅडमने हजेरी पाटणा लावलेली आहे. लय उशीर केला आणि माणसं थोडी देवळात येऊन सुद्धा गेली होत.
हम्म.
दरवर्षी पहिली असतात आमच्या मॅडम.
होय हो, मुलं बाळ लहान आहेत ना, नातवंड आहेत ना आमची.
हां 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 त्याच्यामुळे लेट झाला वाटतं आज.
हा बहीण तू लावलीस?
नाही ग, तू लावलंस म्हणून मी पण लावलं.
या एका ठेवते.
लावता ना.
हा होय.
हा वडा. आता मंदिरात ना इलियत पूजा करून आणि आता इकडे वडाची पूजा करतात.
हा. काय
बांधेचा काय आणला?
तो काय दोरो केवढो बघ. फेरी कशा मारणार?
फेऱ्याचा त्याच्यातच मारूचा लागते. वड यंदा लहान आहे ना, पेचलो तो वड.
लहान आहे ना.
हे पूजन चालू झालेलं आहे इकडे वडाचा.
काय तो गुंड हो?
हे बघ माझ्या
दे माझ्याकडे दे इकडे. उलटो कसं फिरवतो?
तुझं डाव हात म्हणतो कुठं वाटला बघ आता काय करणार?
तर तुझ्याकडे देते मी.
मी हात लावते काय
हम्म.
हम्म.
किती आले? दोन,
दोन
तीन,
तीन
चार, पाच. सोड तिकडे.
सात झाला.
पाच पाच फेर पाच फेर.
हो सात जन्म सात फेरे.
हो, सात जन्मी काय तो घो हो ना, मारा तुम्ही सात मारा तुम्ही फेरी.
आता तिथे तिथे अगरबत्ती लावतात
आता बसूनच मारतात.
मी आठ मारते.
हां,
हा.
हे बघा आता आपल्या घोवांची नावा घेतात. हे बघा उकानी म्हणतात एका. आज वडसावित्री त्यानिमित्त आपापल्या घोवांची उकानीमध्ये नावा सांगतात.
दीपाली नंबर लाव.
अगे ते गेले की त्या.
हां सांग बघूयात दीपाली, सांग बघूयात.
घे दणदणीत चल.
नंदनीत नाव घे.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, सुनील रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
हां धन्यवाद
शंकराच्या देवळात बेल घालते वाकून, धोंडू भरतानाचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
धन्यवाद. आता हे आमच्या मॅडम आहेत, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ते आता आपल्या घोवाचं नाव घेणार आहोत थोड्याच टाईम. आता मॅडम जरा चालू करा.
मग मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून आणि मीननाथ रावांचं नाव घेते
हां हां
बाण्यांची
अं, जगन्नाथ बाण्यांची सून.
धन्यवाद.
ओके.
हे बघा वटपौर्णिमा आणि आज ही तुळशीची पूजा चालू झालेली आहे इकडे. हे बघा फेरे मारूक सुरुवात झालेली आहे. वड वड नसल्यामुळं तुळशीत वड लावून आता तुळशीकच आता फेरे मारतात. हे बघा वडाचं जा खांदी लावलेली आहे तुळशीत. आता यांचे फेरे चालू झालेले आहेत.